डॅशिंग नखरा तुझा गायलंय मी आणि सोनालीने. थोडं वेगळं गाणं आहे, अ, थोडं म्युझिकली थोडं वेगळं साऊंड करेल. सोनालीचा आवाज खूप वेगळा साऊंड करेल आणि खूप स्वीट पण वाटतं ते गाणं. सो तेच एक वेगळ्या पद्धतीचं अ, गाणं करण्याची संधी मिळाली, त्यासाठी म्हणजे आम्ही थँकफुल आहोत. साई म्युझिक या यूट्यूब चॅनलवर आज गाणं रिलीज झालेलं आहे आणि त्यानिमित्ताने आज आम्ही सर्व भेटलेलो आहोत. सो नेहमी जसं सगळ्या गाण्यांवर प्रेम असतं प्रेक्षकांचं, तसं या गाण्यावर सुद्धा त्यांचं प्रेम मिळावं हीच अपेक्षा आहे आम्हा सर्वांची. आणि अं, आम्हाला खूप आवडलेलं आहे गाणं, त्यामुळे आम्ही खूप कॉन्फिडंट आहोत गाण्यासाठी.
डॅशिंग नखरा तुझा गाणं सगळ्यांच्या भेटीला आलेलं आहे. तर अ, हीच अपेक्षा आहे की प्रत्येक गाण्याप्रमाणे ह्या गाण्याला सुद्धा तुम्ही भरपूर प्रेम द्यावं. वेगळा जॉनर आहे आणि वाईब आहे मस्त सुंदर या गाण्यामध्ये. तुम अ, तुम्ही एन्जॉय कराल गाणं आणि अ, आवडेल तुम्हाला गाणं अशी खात्री आहे आमची. म्हणजे जे कोणी गाणं ऐकेल, अ, आता आम्ही लॉन्च इव्हेंटलाच होतो गाण्याच्या आणि त्यावेळी ज्या आम्ही प्रतिक्रिया ऐकल्यात, बघितल्यात ऑडियन्सच्या, त्यावरून तरी वाटतंय की गाणं जेव्हा तुम्ही ऐकाल, बघाल तेव्हा तुम्हाला ते आवडेल. सो आता ऑडियन्सवर आहे, त्यांना गाणं कसं वाटतंय. गाणं आवडलं तर खूप प्रेम द्या गाण्याला आणि येस, तुमचं प्रेम असंच आमच्यासोबत आणि आमच्या गाण्यांसोबत असो.
तर गाणं खूप छान झालं आहे आणि अ, जसं गाणं म्हणजे अ, एक वे अ, वेगळं झालं आहे आणि दादांनी आणि ताईंनी, सोनाली ताईंनी गायलं आहे, तर ते अ, त्यांच्या आवाजामध्ये एवढं भारी वाटतं आहे. आणि म्हणजे ॲज अ मी लिरिसिस्ट आधी गाणे केलेत दोन तीन, पण हे ॲज अ कंपोजर मला खूप भारी वाटतं आहे आणि हे तुम्हाला पण गाणं खूप आवडेल आणि हे गाणं आपल्याला साई म्युझिक या यूट्यूब चॅनलवर बघायला मिळेल. तर तुम्ही सर्वजण जा आणि गाणं बघा आणि गाणं कसं वाटलं हे कमेंटमध्ये पण सांगा. साई म्युझिकला सबस्क्राईब करा आणि रील्स बनवा आणि आमच्या सर्व ऑडिओ व्हिडिओ टीमला टॅग करा.
जसं केवल बोलला की आमच्यासाठी खूप चॅलेंजिंग गाणं होतं, म्हणजे आउट ऑफ the box होता की स्टार्टिंगला जेव्हा आमच्याकडे जेव्हा हे गाणं आलं तेव्हा विचार एक वेगळा केलेला आणि करायला एक वेगळा लागला. तर खूप मस्त एक गाणं झालं आहे. साई म्युझिक या चॅनलवरती आलेलं आहे गाणं. सबस्क्राईब करा या चॅनलला, म्हणजे जेणेकरून तुम्हाला पुढे अजून चांगली चांगली गाणी ऐकायला मिळतील तुम्हाला. आणि बस एवढंच. त्याच्या म्हणजे एक ऑडियन्स लाईफ खूप डिफरंट असते. स्टुडिओमध्ये कसं आम्ही एकटेच असतो. दादा जसं स्टुडिओमध्ये एकटा मिक्स करत असतो, मी म्युझिक अरेंज करत असतो, ते खूप लाईफ वेगळी असते स्टुडिओची. आणि जी बाहेरची लाईफ आहे ऑडियन्स फेस करतो आपण ना, ते खूप म्हणजे चॅलेंजिंग असतं एक प्रकार.
आणि आता कॅमेरा फेस करतोय, कसं वाटतंय?
कॅ कॅमेरा फेस करतो, खूप भीती वाटते.
तू एक जे एक गोष्ट सांगितली की गाणं आधी तू काही वेगळा विचार केलेला आणि नंतर अ, वेगळ्या गोष्टी एक्सपेरिमेंट करण्यात आल्या, सो त्याबद्दल काय सांगशील तू?
हां, येस. गाणं जेव्हा मी कंपोजिशन ऐकलं तेव्हा मी सिक्स एट पॅटर्नचा मी विचार केलेला, म्हणजे एक आपला रांगडा टाईप थोडासा, पण डिरेक्टर म्हणजे प्रोड्युसर्सचे रिक्वायरमेंटनुसार वेस्टर्न पॅटर्न ते करायला लागलं, पण ते एक मस्त झालं.
प्रोड्युसर.
जे काय झालं ते मस्त झालं, पण एक विचार वेगळा केला पण एक कलर वेगळा आला, तर मस्त वाटलं एकदम.
पण तू रिझल्ट मध्ये हॅप्पी किती आहेस? तो नवीन आहे, त्याचा मे बी पहिलाच कॅमेरासमोर
माहिती आहे ना आता. हां.
इंटरव्ह्यू हां.
इंटरव्ह्यू, त्यामुळे मी त्याला त्याला सपोर्ट करतो.
हं.
बरोबर. एक बोलून बोलून पण माणूस आउट होतो ना, म्हणजे फ्री होतो पूर्ण असं.
क्या बात है! हं, हं, हं.
येस.
येस.
मस्त वाटलं, पण प्रोजेक्ट मस्त झालंय.
क्या बात है! हं.
सपोर्ट करा तुम्ही सगळ्यांनी आम्हाला.
हे गाणं म्हणजे आम्ही चौघे पहिल्यांदा भेटतोय,
हां
हं.
दोघे किंवा तिघांची भेट झाली असेल.
हम्म.
हां,
सो पूर्णपणे फोनवर आणि तसं कम्युनिकेशन होऊन गाणं
सगळं कॉन्टॅक्ट कॉलिंगवर हां.
एकत्र पहिल्यांदा भेटतोय आम्ही.
एकत्र पहिल्यांदा भेटतोय. अ, भले काम गाणं एक
हां.
ह्या ह्या प्रोजेक्टसाठी सगळे सेपरेट होतो आम्ही, एकही आम्ही भेटलो नाही.
केलं असेल. हो.
सगळं कॉलिंग थ्रू, व्हॉट्सअप थ्रू झालं. फक्त सोनाली आणि आपण दोघं स्टुडिओमध्ये भेटलो.
मला मला रेकॉर्डिंगचं आठवत आहे की अ, जसं मी मगाशी पण बोलले की माझ्यासाठी अ, जो टोन आहे जो जो या गाण्याला माझा लागला आहे, तर तो अ, वेगळा साऊंड करतोय काही टेक्निकल गोष्टींमुळे. म्हणजे स्केल जी होती अ, एवढ्या लो ऑक्टेवमध्ये अशा कुठल्या जॉनरचं गाणं मी आधी गायलेली नाही आहे. सो त्यामुळे मला कुठेतरी वाटत होतं की हे चांगलं साऊंड होईल का, की अ, म्हणजे एक्सेप्टेबल असेल का, मी करतीये गातीये पण हे एक्सेप्ट होईल का सगळ्यांना. पण ज्यांनी गाणं ऐकलं अ, त्यांनी छान प्रतिसाद दिलाय. तर मला एक आठवतं की रेकॉर्डिंगच्या वेळी अ, म, दोन तीन वेळा असं झालं, मी गाऊन फायनल ओके आता आपण डन आहोत, मग मी बाहेर आली गाणं ऐकायला, मग संगम आणि मला अजून काहीतरी सुचायचं की अरे आपण इथे असं करू शकतो का, मग मी पुन्हा आत जायचे, पुन्हा ते रेकॉर्ड करायचे, परत बाहेर आली, परत काहीतरी सुचलं, परत गेलं.
हां, परत बरं.
सो असं ते अ, छान अशी आम्ही मजा घेत अ, गाण्याची वाईब करत मस्त आम्ही ते रेकॉर्ड केलं आहे. आणि अ, ती जी मजा आहे जी आम्ही गाताना अनुभवली आहे, काम करताना अनुभवली आहे, I hope ती गाणं ऐकताना सुद्धा तुम्ही अनुभवताय आणि तुम्हाला गाणं आवडतं. येस, गाण्याला खूप प्रेम द्या. डॅशिंग नखरा तुझा हे गाणं तुमच्या भेटीला आलंय आणि मला माहिती आहे, खात्री आहे तुम्हाला गाणं आवडेल. सो गाणं बघा, खूप प्रेम द्या आणि खूप शेअर करा. असं फर्स्ट टाइम राजा हे घडतंय, मी लवशिप तुझ्याशी करतय, इजहार करते प्रेमाचा मी नाही आशिक तुझ्यासारखा.
माझ्या आईची सून तू होणारी ग, असा डॅशिंग नखरा तुझा.
माझ्या आईची सून तू होणारी ग आहे डॅशिंग.
माझ्या आईची सून तू होणारी ग, आहे डॅशिंग नखरा तुझा.